येवला विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच जणांनी पाच सहा जणांनी माणिकराव शिंदे साहेब मगाशी सांगत होते पाच का सहा जणांनी इच्छुक इच्छा व्यक्त केलेली आहे तुम्ही सगळे आधी एकत्रित बसा मला नाही मिळालं तर चालेल पण मी धक्का मारायला आहे असे एकदा पाच जणांनी खोलीत बसून वचनं द्या एकमेकाला नाही तर मला नाही मिळालं की मी तिकडं आहेच असं असेल तर आधी सांगा त्यामुळं सगळे मिळून एक संघ रहा आपण पवार साहेब देतील तो आपला उमेदवार असं समजून काम करायचं आहे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला अचानक महाराष्ट्रात प्रचंड मागणी आलेली आहे पवारसाहेबांच्याकडे तुम्ही जरा दोन तास जाऊन बसलं तर तुम्हाला कळेल परवा एक मोठा नेता आपल्या पक्षात यायची इच्छा व्यक्त करत होता काय झालं तिकडं होतच की बरोबर चाललंय तुमचं तिकडं नाही म्हंटले मतदारसंघात जरा फिरलं तर सगळे म्हणतायत तुतारी घ्या हा तुतारी नाही तर आपलं काय खरं नाही <laughs> तुतारी घेतल्याशिवाय महाराष्ट्रात विजयी होणार नाही आपण असे अनेक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना वाटायला लागले हीच शरद पवारांची महाराष्ट्रात ताकद आहे आणि ती ताकद या येवल्यामध्ये दाखवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करा